नमस्कार, मी मानसी D P tailoring चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी तुम्हाला बॉक्स टाईप बनियन बॅग दाखवणार आहे. चला तर मग आपण सुरू करूया. ह्याची जी उंची आहे ती एकवीस पॉईंट पाच घ्यायची आहे. हा जो पेपर आहे पूर्ण तेवढी घेतली आहे मी. आणि त्याचं जे हे ही रुंदी आहे ती साडेआठ घ्यायची आहे. हे बघा, इकडे साडेआठ घे साडेआठ घेतले, पूर्ण असे साडेआठ असं आखून घ्यायचं आहे पूर्ण. इकडे पण साडेआठ साडेआठ हे मी आखून घेते. हे मी आखून घेतलं आहे. आता हे आपण शोल्डर घेतलं इथे साडेआठ. आपण बनियन बॅग करणार आहोत. बनियनला जसं शोल्डर असतं तसंच हा इथे मुंडा घ्यायचा आहे, मुंड्याचं माप ते मी इथे सात घेतलं आहे. आणि हे गळ्याच्या साईडला हे पण मी सात घेतलं आहे गळा, हे पण मी आखून घेते. हे आखून घेतलं आहे. आणि जो गळा आहे तो हा मी तीन घेते इथे. आणि हे जे मधलं माप आहे ते अडीच इंच घ्यायचं आहे. हे अडीच इंच घेतलं आहे. हे बघा, हे अडीच इंच आपण घेतलं आहे ना, त्याच्या खाली हे जोडून घ्यायचं आहे. मी हे दिसत नव्हतं म्हणून ह्या पेनाने आखून घेते. तर हे खाली जोडलं इथे, हे अडीच इंचाचा मधली जी रेषा आहे ती इथे. आणि ह्याला हा इकडे मुंड्याला आकार द्यायचा आहे. आपण नॉर्मल ब्लाऊजला वगैरे देतो तसंच. आणि हा इकडे हा गळ्याला. हे झालंय आपलं. हे बघा, ही उंची घेतली आहे, हे इकडे इकडे रुंदी घेतली, ही पूर्ण साडेआठने आखून घेतलंय. इथून हे तीन इंच घेतलंय, इथून हे अडीच इंच घेतलंय आणि हे जे उरलंय ते, आणि हे जोडून नंतर मुंड्याला आकार दिलाय आणि हा गळ्याला आकार दिलाय. आता जे हे आपण आखलंय ना ते इथून कटिंग करून घ्यायचंय इथे, आणि इथून इथे हे पूर्ण. इथे आपण हा तीन इंचाचा बॉक्स करायचा आहे. हा इथे तीन इंच, इथून हे तीन इंच हे असं आखून घ्यायचं आहे. आणि हे जे आखलंय त्याच्यावरच कटिंग करून घ्यायचं. मी कटिंग करून घेते. हे बघा, हे कटिंग करून झालंय. हे आता मी ओपन करते.
हे बघा, हे असं झालंय. तर आता काय करायचं आहे, आपण कापडावर हे असं डबल ठेवून हे असं डबलच ठे ठेवायचं आहे आणि कटिंग करून घ्यायचं आहे. मी दाखवते. हे माझ्याकडे कापड असं एकत्र जॉईन नाही आहे, असे तुकडे आहेत. तर हे बघा, हे असं एक हा एक भाग येईल आणि हा दुसरा, असे दोन भाग येतील. हे बघा असे. तर मी हे असे ठेवून असं ठेवून घेते. आणि जो हा पेपर आहे, हा जो बंद भाग आहे ना, तो इकडे असा घ्यायचा आहे, इथे असं ही डिझाईन येण्यासाठी मी हे खाली घेतलं आहे आणि हे असं कटिंग करून घ्यायचं आहे. ते घेते मी करून. हे बघा, हे कटिंग करून झालं आहे. आता आपण शिवायला घेऊया. हे आता आपण घेतोय करायला शिवायला. हे बघा, हे असं हे करून घेतलं ना, हे ही आतली बाजू आहे आणि ही बाहेरची आहे. तशीच ही आतली आहे, ही बाहेरची आहे. तर हे असं हे बघा, इथून अशी टीप मारून घ्यायची आहे, इकडून अशी टीप मारून घ्यायची आहे, इथून मारायचे आणि इथून मारायचे. तर मी ही मारून घेते. हे बघा, हे तिन्हीकडे पण मारून झाले शिलाई. हे अर्धा अर्धा इंचाचं अंतर ठेवून मारायचे आहे. आणि आता काय करायचं, हा जो कोन आहे ना तो बरोबर असा क-, करून घ्यायचा आहे. हे ह्या टोकालाच लावायचं आहे बरोबर, आणि अशी अर्धा इंचाची टीप मारायची आहे. अशी मी दोन्हीकडे पण मारून घेते. हे दोन्ही साईडने मारून झाले. आता काय करायचं, हे जे वरती शोल्डर आहे ना ते असं हे अर्धा इंच माप घ्यायचं आहे आणि ते मारून घ्यायचं आहे दोन्हीकडचं पण. मारते, अर्धा इंच एवढं अंतर घ्यायचं आहे. हे बघा, हे इथे मारून झाले. आता काय करायचं आहे, हे थोडं असं करून घ्यायचं आहे आणि हा इथे थोडंसं पाव इंच पण आहे, थोडं कमी, आणि हा असा असा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि याला असं गोल अशी शिलाई मारत जायची आहे. अशी मी दोन्ही साईडला मारून घेणार आहे. इथे अशी चून येते थोडी, कारण ते कापड क्रॉस नाही आहे म्हणून.
एकदम सोपे आणि मस्त आहे शिवायला, पटकन होईल शिवून पण, अजिबात कठीण नाही आहे काही शिवायला. आता हे एका साईडचं झालं आहे, मी दुसऱ्या साईडचं पण करून घेते. हे बघा, ही साईडची आहे ती मारून घेतले मी आणि ही आता मध्ये राहिले ती पण मारते. ते तर काय करायचं, हे जे हा जो जॉईंट आहे म्हणजे शोल्डरच्या इथला भाग तिथेच असं पॉईंट करून मारून घ्यायचं आहे. हे बघा, इथे पाव इंच थोडं कमी आणि हे असं फोल्ड करून घ्यायचं आहे छोटंसं आणि अशी पूर्ण मारून घ्यायचे. गोल व्यवस्थित फिरून घ्यायला लागतं. आणि आता पिशवी आणि ही पिशवी शिवून झाली आहे. हे बघा, आता आपण असं ओपन करूया. हे बघा, खाली असे मस्त बॉक्स असा तयार झाला आहे हा असा. हे बघा, पिशवी अशी छान झाली आहे मस्त. आणि अजून मी एक अशीच केली आहे. हे बघा अशी. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, share करा, चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.